डीजे बंदी विरोधात अंबाजोगाई येथील साऊंड आणि लाईट मंडप व्यावसायिक आक्रमक, राजकीय, शासकीय, खाजगी कार्यक्रमाला सेवा न देण्याचा निर्णय. अंबाजोगाई पोलीस प्रशासनाने डीजेवर घातलेल्या बंदीच्या आदेशाचा निषेध करत अंबाजोगाई साऊंडलाईट मंडप व जनरेटर असोसिएशनने आक्रमक भूमिका घेतली आहे. असोसिएशनच्या आज झालेल्या बैठकीत कोणत्याही राजकीय, शासकीय किंवा खाजगी कार्यक्रमांना साऊंड, लाईट, जनरेटर, फोकस, मंडप, वायर, डेकोरेशनसह कोणतेही साहित्य पुरवणार नाही असा ठराव करण्यात आला. असोसिएशनने स्पष्ट इशारा दिला की जर कोणत्याही व्यावसायिकाने साहित्य पुरविलेच तर त्यावर असोसिएशनकडून कारवाई करण्यात येईल. इतकेच नव्हे तर असे साहित्य थेट जप्त करण्यात येईल. याचा पहिला प्रयोगही आज करण्यात आला. शहरातील एका दवाखान्याच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावेळी लावण्यात आलेले साऊंड व मंडप साहित्य असोसिएशनने जप्त करून आणले. मंडप साहित्य असोसिएशनचे तालुकाध्यक्ष अशोक बलुतकर, उपाध्यक्ष राजाभाऊ कोंबडे, कोषाध्यक्ष अर्जुन गवळी, सचिव अशोक गोचडे, तसेच अंबाजोगाई तालुका साऊंड असोसिएशनचे तालुकाध्यक्ष सतीश केंद्रे, उपाध्यक्ष संतोष साबणे, कोषाध्यक्ष कृष्णा वाघमारे, सचिव प्रवीण कराड या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही स्वच्छ, मर्यादित वाजणारा साऊंड वापरून व्यवसाय करतो.
मी तालुका अंबाजोगाई असोसिएट साऊंड मंडप डेकोरेशन तालुका अध्यक्ष. जी आत्ता सध्याला परिस्थिती आहे की प्रशासनाने पूर्णपणे साऊंडवर बंदी घातलेली आहे. ती बंदी कितपर्यंत योग्य आहे? सर्व साऊंड व्यावसायिकाचा न विचार करता जी बंदी घालण्यात आलेली आहे ती आम्हाला मान्य नाही. कारण प्रशासनानं जो समजा उच्च न्यायालयाने जो कोर्टानं नियम दिलेला आहे त्या नियमात आम्ही काम करायला तयार आहे.
मात्र पोलीस प्रशासनाने कोणतीही शिस्तबद्ध तडजोड न करता थेट बंदी घातल्याने आम्हाला हा कठोर निर्णय घ्यावा लागला आहे.
प्रशासन आम्हाला त्या नियमात काम करू देत नाही. आत्ताची परिस्थिती बघितली तर वातावरणात डेसिबल जो दिलाय त्याच्यापेक्षा जास्त साऊंड लावा लागेल, त्यावेळेसच आवाज पोचू शकतो.
त्यांनी पुढे सांगितले की डीजेचा वापर पूर्णतः बंद असला तरी आमचा व्यवसाय साऊंड, लाईट, मंडप यावर अवलंबून आहे.
तर आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की आम्हाला दोन बेस दोन टॉप किंवा दोन बेस दोन टॉप लावून काम करण्याची परमिशन द्यावी.
प्रशासनाकडून बंदी कायम राहिली तर अनेक कुटुंबे उपासमारीला सामोरं जातील. यावेळी अंबाजोगाई तालुका साऊंड मंडप लाईट व जनरेटर असोसिएशनचे पदाधिकारी आणि ऐंशीहून अधिक सदस्य उपस्थित होते.
आणि जर प्रशासनानं आम्हाला परमिशन नाही दिली तर एक तर उपोषण, नाही तर मग आत्महत्या एवढं तर होईल.
इट मंडप व जनरेटर असोसिएशनच्या या निर्णयामुळे शहरासह तालुक्यातील राजकीय, शासकीय व खाजगी कार्यक्रमांवर परिणाम होणार आहे.
नाही तर आम्ही मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं जनरेटर, साऊंड, वायर हे कसल्याही प्रमाणात देणार नाही.
पुढील काही दिवसात विवाह सोहळे, धार्मिक कार्यक्रम, उद्घाटने, राजकीय व शासकीय कार्यक्रमांवर याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे.
हे तीव्र भूमिका आमच्या असोसिएशनची आहे.
अपी
आर्टिफिशियल फुलं लावण्यासाठी परमिशन, साऊंड चालू ठेवण्यासाठी परमिशन, मिरवणुकीसाठी डॉल्बीची परमिशन. एकजुटीचा, युनियनचा, अंबाजोगाई मंडप साऊंड युनियनचा.